नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta News मध्ये आपलं स्वागत आहे. आता बघत आहेत आपण की जसजशी विधानसभेची निवडणूक जवळ येत आहेत, तसतशी INDAPUR तालुक्यात विधानसभेचं वारं जोरात वाहू लागलं आहे. महायुतीमध्ये दोन नेते एकत्र आहेत, ते म्हणजे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील. मग INDAPUR विधानसभेची जागा कोणाला? तर मग असे निश्चिती होत आहे की सेटिंग आमदार दत्तात्रय भरणे असल्याने INDAPUR विधानसभेची जागा ही आमदार दत्तात्रय भरणे यांना जाणार आहे. तर मग हर्षवर्धन पाटलाचे काय? तर हर्षवर्धन पाटील हे विधान परिषदेवर जाण्याची चर्चा जोरदार धरू लागले आहे. आणि त्यामध्येच काल भाजप नेते गिरीश महाजन यांच्या घरी हर्षवर्धन पाटील यांनी मी आता अद्यापर्यंत भाजपमध्येच आहे, माध्यमांमध्येच मी तुतारी हातात घेतल्याच्या चर्चा होत आहेत, परंतु मी अद्यापर्यंत भाजपमध्येच आहे अशी एक स्पष्टीकरण दिलेलं होतं. त्यामुळे या त्या गोष्टीला पूर्णविराम आलेला आहे का काय असा एकंदरीत सर्वांना वाटू लागले आहे. त्यामुळे आणि त्या चर्चा जोरात जोरात असताना INDAPURमध्ये आज हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी बॅनरबाजी केलेल्या आहेत. ते म्हणजे शरदचंद्रजी पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचा बॅनर लावलेला आहे आणि तुतारी हातात घ्या आणि त्यामध्ये INDAPUR तालुक्याच्या जनतेची झाली तयारी, हर्षवर्धन भाऊ आता तुम्ही वाजवा तुतारी, असे आशयाचे बॅनर या ठिकाणी लागलेले आहेत चौका चौकामध्ये INDAPUR तालुक्यात. आता आपण आपल्याबरोबर हर्षवर्धन पाटील यांचे समर्थक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहे की हर्षवर्धन पाटील यांचं नेमकं चाललंय तरी काय. काय तुम्हाला काय वाटतं, हर्षवर्धन पाटील यांचं आता सध्या तरी चाललंय तरी काय?
शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेला आपला INDAPUR तालुका आहे. आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब हे कैलासवासी भाऊ यांच्या कुशीत तयार झालेले नेतृत्व आहे की 12 बलुतेदार 18 पगड जाती धर्माला सोबत घेऊन जाणारं घराणं म्हणजे पाटील घराणं. कधी यांनी कधी जातीवाद केला नाही, कधी गट नाही, कधी तट नाही. तर पहिल्यांदा तुम्हाला क्लिअर करतो की काय सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या बातम्या पसरवल्या जातात की आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब विधान परिषद घेणार. जर आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांनी विधान परिषद जर घेतली तर आम्ही कार्यकर्ते आत्मदहन करू साहेबाच्या बंगल्यापुढं, काही झालं तरी चालेल. आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना विधानसभाच लढवणार आणि ती बी पुरोगामी विचाराचे नेते सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सोबत जाऊन यांनी तुतारी घेऊन लढावे हे आमच्या कार्यकर्त्याची नव्हे तर सर्वसामान्य जनतेची, कष्टकरी असेल, शेतकरी असेल, यांची सर्वसामान्य इच्छा आहे.
कुठेतरी हर्षवर्धन पाटील यांचा 1-2 दिवसापूर्वी आवाज कमी झाला आहे का, त्यांना दाबण्यात आला आहे का, असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, अजिबात कुठल्या गोष्टीचा आवाज वगैरे काही कमी झालेला नाही आणि कुठल्याही परिस्थितीत दबाव बिबाव जरी आला तरी हर्षवर्धन पाटील साहेब त्या दबावाला घाबरणारे आमचे नेते नाहीत. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो, कारण हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या माध्यमातून INDAPUR तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचं खूप मोठं जाळं आहे. आज तुम्ही विचार जर केला तर हर्षवर्धन पाटील साहेबांच्या माध्यमातून संस्था आहेत भरपूर, कारखानदारी आहे आणि आतापर्यंत तुम्ही बघताय की ना कुठलंही पद नसताना, ना आमदार ना खासदार, तरी सुद्धा साहेबांच्या माध्यमातून जनता दरबार भरून जनतेचे सर्वसामान्यांचे प्रश्न आज तागायत सर्व सोडले जात आहेत हर्षवर्धन पाटील साहेबांच्या माध्यमातून. आणि आता येणारा जी काळ आहे ते हर्षवर्धन पाटील साहेबांसाठी खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि आमच्या सर्व जनतेचं आणि कार्यकर्त्यांचं एकच मत आहे की हर्षवर्धन पाटील साहेबांनी आता INDAPUR तालुक्यामध्ये परिवर्तनाची तुतारी हाती घेऊन तुतारी वाजवावी आणि हर्षवर्धन पाटील साहेब विधान परिषद नको आपल्याला, विधानसभेला आपल्याला जायचं आहे, जनतेतून आमदार व्हायचं आहे आपल्याला, ही कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि आम्ही तीच मागणी हर्षवर्धन पाटील साहेबांकडून पूर्ण करणार आहे. भले कुठल्याही थराला गेलं तरी चालेल, पण आम्ही पाठीमाघारी घेणार नाही. हर्षवर्धन पाटील साहेबांनी तुतारी या चिन्हावरच निवडणूक लढवणार आहेत, या पद्धतीचा आम्ही कार्यकर्त्यांच्या वतीनं शब्द देतो.
हे अगोदर सुद्धा विधान परिषदेचे सभासद निवडले गेले, राज्यसभेचे सभासद निवडले गेले, त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांना चान्स दिला गेला नाही. परंतु आता हर्षवर्धन पाटील भाजपला सोडचिठ्ठी देणार अशी चर्चा जेव्हा जोरदार धरू लागली त्यावेळेस मात्र आता विधान परिषदेवर हर्षवर्धन पाटील यांचं नाव घेण्याच्या चर्चेला सुरुवात झाली आहे. तुम्हाला काय वाटतं?
बघा, सर्वात प्रथम तर विधान परिषद असेल, राज्यसभेला असेल किंवा आता नवीन नाव येते राज्यपाल नियुक्त आमदारातनं, हे सगळं सोंग आहे आणि ही बाकीची जी आहे ती ना सगळी ढोंग करते ते आमच्या नेतृत्वाला खचवण्यासाठी. या वेळेस काय आम्ही असल्या भुलथापांना अजिबात बळी पडणार नाही. आम्हाला तुमची विधानसभा परिषद नको आणि राज्य सभा बी नको आहे. आम्हाला काय असेल ना आम्ही जनतेतनं लढू, जनता ठरवलं आमच्या बाबतीत काय करायचंय ते. आणि ते दुसरी गोष्ट की आता सर्वसामान्य जनतेने ठरवले की भाऊ तुम्ही काय बी करा पण विधानसभा तुम्हाला लढवावं लागते, त्याशिवाय काय पर्याय नाही.
आपण बघितलं कालच्या हर्षवर्धन पाटील यांच्या विधानावरून त्यांच्या समर्थकामध्ये किंवा जनतेमध्ये, सामान्य नागरिकांमध्ये दुविधा मनस्थिती झालेली आहे की हर्षवर्धन पाटील भाजपला सोडणार नाहीत, ते भाजपमध्येच थांबतील. तुम्हाला काय वाटतं याच्यावर?
आमचे नेते हे सुसंस्कृत नेते आणि आमच्या नेत्याचं कसं 20 वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात एक खमक्या नेता म्हणून, एक मंत्री म्हणून काम केलं, एक चांगलं काम केलेलं आहे. लोकांच्या पणनचं खातं असेल, असे अनेक खाते त्यांनी ते गाजवलेत. सहकाराचं खातं त्यांनी जवळजवळ 10 वर्ष हे केलं. मग सगळ्यांशी संबंध आहेत. मग काही नेत्यांनी त्यांना बोलवलं असेल. आता गणपतीचं काल आगमन झाल्यामुळं काही नेत्यांनी त्यांना बोलवलं असेल. काय त्या बातम्या त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून झाल्या असतील, परंतु खाली तालुक्यामध्ये जे साहेबांचे नाळ आहे, आज 10 वर्ष झालं साहेब कुठल्या संविधानिक पदावर नाहीत, परंतु तरी सुद्धा त्यांची सामान्य जनतेशी नाळ आहे, सर्वसामान्यांची नाळ आहे, सर्वांच्या सुखदुःखात जाणारा नेता आहे. हे नेतृत्वाला ह्या तालुक्यानेच जपलेलं आहे. मग ह्या तालुक्यातील जनतेच्याच मनात आहे की साहेब थांबा, तुम्ही जनतेच्या मनाप्रमाणे तुम्ही आता निर्णय घ्या.
निर्णय काय लोकांचा, तुम्ही तर आता पत्रकार तुम्ही बघतायच की सर्वांचं मत एक येतं की साहेब तुम्ही कुठंतरी पवार साहेबांच्या विचाराला बरोबर घेऊन चला आणि महाराष्ट्रात एक चांगलं काम करा, तालुक्याच्या दृष्टीने चांगलं काम करा. हे सर्वसामान्य जनतेचं, कार्यकर्त्याचं, सर्वांचं मत आहे. ह्या मताशी आम्ही सर्व सहमत आहे, तालुकाच सहमत आहे. साहेबांनी त्वरित निर्णय घ्यावा.
विरोधकांचे समर्थक वारंवार म्हणत आहेत की हर्षवर्धन पाटील यांना आमच्याच नेत्याचा प्रचार करावा लागणार आहे, हे तितकंच नक्की आहे.
येणारा काळ ठरवेल, येणारा काळ ठरवेल की कोण कोणाचं हे करेल ते. आमचा नेता खंबीर आहे, आमचे कार्यकर्ते खंबीर आहेत. आम्ही सर्वजण मिळून लढू आणि नेत्याला विधानसभेला विजयी करू.
कुठं तर तुमचे नेते हर्षवर्धन पाटील हे भाजपला सोडचिठ्ठी देऊन थेट लढत देतील असं तुम्हाला वाटतंय?
साहेब निर्णय घेतील काय घ्यायचा तो, परंतु साहेब आमदार होतील हे नक्की, अपक्ष असो किंवा तुतारी असो.
तुम्हाला काय वाटतं पण हर्षवर्धन पाटील हे भाजपला सोडतील का?
साहेब निर्णय घेतील ना, कारण ते 20 वर्षे मंत्रिमंडळात होते.
आपल्याला काय वाटतं, हर्षवर्धन पाटील हे भाजप सोडून तुतारी हाती घेतील?
हर्षवर्धन पाटील हे एक सर्वसामान्यचं मगाशी सांगितल्याप्रमाणे ते नेतृत्व आहेत. दुसरी गोष्ट, जनता त्यांना त्यातून सोडण्यासाठी भाग पडणार आहे. ते जनतेचे नेते आहेत, जनतेसाठी काम करतात आणि जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. जनतेने जी मागणी करेल त्या पद्धतीने साहेबांना निश्चित निर्णय घ्यावा लागेल.
कुठं तर एकंदरीत विरोधक अशी चर्चा करतात की हर्षवर्धन पाटीलच त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगत आहेत की तुम्ही हा आवाज उठवा, ह्या चुकीच्या पद्धती असं करा, म्हणजे आपल्याला कुठं तर वरती मोठी जागा भेटेल. तुम्हाला काय वाटतंय, असं काय वाटतंय का?
मोठी जागा भेटायची आणि न भेटायची हा काहीच विषय नाही. आलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींपेक्षा हर्षवर्धन पाटील पुढे गेलेलं नेतृत्व आहे. त्यामुळे विधान परिषदेला भेटली नाही, मग राज्यसभेला संधी भेटली नाही आणि म्हणून आता हे सगळं चाललंय आणि हर्षवर्धन पाटील साहेब हे करायला लावतेत, हे साफ चुकीचं आहे. हा कार्यकर्त्यांचा फोर्स आहे, हा INDAPUR तालुक्यातल्या सामान्य जनतेचा फोर्स आहे. त्याच्यामुळं साहेबांचा ह्याच्यात कुठेही काही रोल नाही. जे काही कार्यकर्त्यांना वाटतंय त्या पद्धतीने हे सगळं चाललंय. आताच्या सगळ्या प्रतिक्रिया सुद्धा आपण बघितल्या, कार्यकर्त्यांच्या मनातच आहे की साहेबाला यावेळी अपक्ष लढायला लावू किंवा तुतारी घ्यायला लावू.
तुमच्यामध्ये बी दोन गट झालेले दिसून येत आहे की एका गटाचं म्हणणं आहे की अपक्ष लढावं म्हणजे INDAPUR तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या नेत्यांना हर्षवर्धन पाटलांना लढावं, आणि एक गट म्हणत आहे की तुतारी हातात घ्यावी. नेमकं काय?
विकास आघाडीचं काम करणारी किंवा ज्यांना वाटतं की तुतारी, शेवटी अल्टिमेट एम सगळ्यांचं एकच आहे की साहेबाला विधानसभेत पाठवायचंय. त्यामुळं कोणी INDAPUR तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून काम करत असेल किंवा कोणाला वाटत असेल की तुतारी हातात घ्यावी, पण अल्टिमेट एम एकच आहे की साहेबांना यंदा विधानसभेचा आमदार करायचंय.
पण जे लोकसभेला तुतारीचं वारं होतं तेच आता विधानसभेलाही तेच वारं राहिलेलं आहे. त्यामुळे तुतारीवर जो निवडणूक लढवणार तोच आमदार या तालुक्याचा होणार, असं एकंदरीत चिन्ह किंवा सामान्य नागरिकांमधून एक जोर धरला जातोय. तुम्हाला काय वाटतं?
ठीक आहे, सामान्य नागरिकांचं मत काय आहे, ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य आपल्याबरोबर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, हे सगळं जाणून घेऊन त्या संदर्भात साहेब निर्णय घेतील. आणि साहेब ज्या दिवशी निर्णय घेतील त्याच दिवशी ह्या तालुक्याचं चित्र पालटलेलं आपल्याला दिसेल.
आपल्या बरोबर एक हर्षवर्धन पाटील यांचा युवक खंदे समर्थक, ज्याच्या नसा नसात हर्षवर्धन पाटील भरलेले आहेत, असं एक व्यक्तिमत्व आपल्या बरोबर आहे. आपण त्याला विचारूया, काय तुझ्या भाऊबद्दल काय प्रतिक्रिया असेल?
जनतेच्या मनातले आमदार हे हर्षवर्धन पाटीलच असते. काही दिवसात हीच दाखवून देतो आम्ही.
तुला काय वाटतं, हर्षवर्धन पाटील यांनी कुठल्या चिन्हावर लढावं?
तुतारी, तुतारी चिन्ह घेऊनच लढावं अशी मागणी करतो.
आपण बघितलं आहे की हर्षवर्धन पाटील यांनी तुतारीच चिन्ह हाती घ्यावं आणि हर्षवर्धन पाटलांना जर विधान परिषद घेतली तर आम्ही आत्मदहन करू, असा एक इशारा हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी दिलेला आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील येणाऱ्या काळामध्ये काय निर्णय घेत आहेत ते आपल्याला बघायला मिळणार आहेत. आपण इथंच थांबत आहोत. धन्यवाद.